एखादं जुनं वाहन खरेदी करताय तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, आजकाल सेकंड हँड युज्ड कार्ससाठी भरपूर मार्केट वाढलेलं आहे आणि अशा पद्धतीचं कॉम्पिटिशन झाल्यामुळं याच्यामध्ये एजंटगिरी सुद्धा भरपूर झालेली आहे. तर मित्रांनो, जुनं वाहन खरेदी करताना किंवा युज्ड कार खरेदी करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी किंवा कोणत्या कायदेशीर अडचणी तुम्हाला येऊ शकतात आणि यासाठी कोणकोणती कागदपत्र तपासली पाहिजेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण या सर्व गोष्टी आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जुनं वाहन खरेदी करत असाल तर सर्वप्रथम त्याचा नंबर आणि त्याच्या आरसी बुकवरचा नंबर हा मिळता जुळता आहे का याची नक्की खात्री करा. त्याचबरोबर वाहनाचा इंजिन नंबर, चासिस नंबर हा आरसी बुकवर लिहिल्याप्रमाणेच आहे का याची देखील खात्री करा. त्याचबरोबर वाहनाचा पीयूसी आहे का, इन्शुरन्स आहे का आणि जो इन्शुरन्स असेल तर तो व्हॅलिड आहे का या गोष्टी देखील नक्की तपासा. त्याचबरोबर एखाद्या चांगल्या मेकॅनिककडून ते वाहन, त्याचा हिस्ट्री काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, ते किती किलोमीटर चाललंय, त्याचबरोबर ते किती सालचं मॉडेल आहे, या सर्व गोष्टी जाणून घ्या, जेणेकरून ते वाहन ट्रान्सफर करत असताना तुम्हाला अतिरिक्त गोष्टींचा सामना करावा लागणार नाही. त्याचबरोबर त्या वाहनाची हिस्ट्री बघत असताना ते वाहन याआधी कुठल्या चोरी करताना जर वापरलं गेलेलं नाही ना, त्याचबरोबर इतर कुठल्या गुन्ह्यांमध्ये ते वापरले गेलेलं नाही ना, या गोष्टींचा पडताळा नक्की करा. त्याचबरोबर वाहनाचा आंतर आणि बाह्य दोन्ही बाजूनी तपासणी करून, जसं की डेंट्स, पेंट्स किंवा इतर काही इलेक्ट्रिक संसाधनं असतील ती सुरू आहेत का, चालू कंडिशनमध्ये आहेत का, या गोष्टी नक्की तपासा. जुनं वाहन आपल्या नावावर ट्रान्सफर करत असताना काही फॉर्म्स आपल्याला भरावे लागतात. त्याच्यामध्ये फॉर्म नंबर एकोणतीस म्हणजे हा फॉर्म मूळ मालकाकडून वाहन विकण्यासाठी दिला जातो. त्याचबरोबर फॉर्म नंबर तीस हा नवीन मालकाच्या नावावर वाहन ट्रान्सफर करण्यासाठी दिला जातो. फॉर्म नंबर पस्तीस हा जर वाहनावरती एखादं कर्ज असेल तर त्याचा हायपोथिकेशन क्लिअर करण्यासाठी दिला जातो. आणि हे सर्व फॉर्म आणि याबरोबर सपोर्टिव्ह डॉक्युमेंट म्हणजे आरसी बुक, चासिस नंबर, त्याचबरोबर दोन्ही मालकांची ओळखपत्र या सर्व गोष्टी आपल्याला आरटीओ ऑफिसमध्ये सबमिट करावी लागतात. ही कागदपत्रे सबमिट केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुमची नोंदणी पूर्ण झाली की तुम्हाला त्याच पोर्टलवरती त्याचं चलन भरावं लागतं. हे चलन भरल्यानंतर तुम्ही खरेदी केलेलं वाहन तुमच्या नावावरती ट्रान्सफर होतं. वाहन ट्रान्सफर झाल्यानंतर त्याचा इन्शुरन्स म्हणजेच विमा पॉलिसी ही जुन्या मालकाच्या नावावरून तुमच्या नावावरती नक्की ट्रान्सफर करून घ्या, कारण जर विमा पॉलिसी नसेल तर तुम्हाला कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागू शकतो. याचबरोबर वाहन खरेदी करत असताना त्याचं बाजार मूल्य नक्की तपासा. म्हणजेच आजकाल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती त्याचं बाजार मूल्य तुम्हाला कळू शकतं किंवा किंवा एखाद्या मेकॅनिककडून त्याचं बाजार मूल्य तुम्ही जाणून घ्या आणि नंतरच ते वाहन खरेदी करा. यामुळे तुम्ही ओव्हर प्राइस वाहन घेण्यापासून दूर राहू शकता. याचबरोबर त्या वाहनावरती काही सील आहेत का किंवा सरकारी फाईन आहेत का याची तपासणी देखील करा, ज्या योगे तुम्हाला आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाहन खरेदी करत असताना एक करारनामा नक्की लिहून ठेवा, ज्या करारनाम्याद्वारे तुम्हाला जर त्या वाहनावरती काही जुने केसेस सुरू असतील किंवा जुने काही दंड असतील तर त्याचा भुर्दंड तुम्हाला बसणार नाही, जो की त्याच्या मूळ मालकावरतीच सोपला जाईल किंवा लादला जाईल.
या करारनाम्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही दोन्ही पक्षांची नावं, त्याचबरोबर वाहनाची संपूर्ण माहिती, त्याची तारीख, त्याचबरोबर वाहन ट्रान्सफर करत असताना दिलेली रक्कम ती कशा पद्धतीने दिली आहे, ऑनलाईन पद्धतीने दिली असेल तर त्याचा आर टी जी एस किंवा एन ई एफ टी number किंवा कॅश पद्धतीने दिली असेल तर ती कॅश दिल्याबाबतचं विवरण हे नक्की त्या करारनाम्यामध्ये नमूद करा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला कायदेशीर अडचणी येणार नाहीत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुमचे यासंबंधी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.